थाप तुणतुण्याचा.
कपावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवरायांचा गातो गुणगान जी जी जी.
शिवरायांचा गातो गुणगान जी जी. शिवरायांचा गातो गुणगान जी जी.
जरी का होता शिवाजी राजा, जरी का होता शिवाजी राजा, नाही केली मजा, आई बहिणीची अब्रू राखणार.
आई बहिणीची अब्रू राखणार, आई बहिणीची अब्रू राखणार.
स्वराज्याचं रक्षण तो करणार.
स्वराज्याचं रक्षण तो करणार, स्वराज्याचं रक्षण तो करणार.
रक्ताने धरणी माय भिजली रजी.
रक्ताने धरणी माय भिजली रजी, रक्ताने धरणी माय भिजली रजी.
ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी टाळ हळूहळू. छत्रपती शिवाजी महाराजांना इको थोडा कमी करा. शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आदिलशहानं आपला दरबार भरवलेला होता. दरबारामध्ये तुच्छ सरदार बसलेले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आदिलशहाच्या आईने दरबार भरवलेला होता. कोई सुरमा नहीं है हमारे दरबार में जो काफिर शिवा को पकड़कर हमारे पास न ला सके. सगळ्यांच्या माना खाली होत्या मृत्यूच्या भयानं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सगळ्यांनी ऐकलं आणि सगळ्यांनी आपापल्या माना खाली टाकल्या. एवढ्यात एक धिप्पाड देह उठला, त्याचं नाव अफजल खान. आणि अफजल खान पैजेचे विडे उचलतो आणि बोलतोय, हुजूर, मैं लाऊंगा शिवाजी को पकड़कर तुम्हारे सामने, जिंदा या मुर्दा. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांना मारणारा मायका लाल अजून जन्माला आलेला नव्हता. आणि अफजल खान नावाचा 32 दाताचा बोकड, त्याने पैजेचे विडे उचलले. हुजूर, मैं लाऊंगा शिवाजी को पकड़कर तुम्हारे सामने. अफजल खान शिवाजी महाराजांना मारण्यासाठी निघाला. अफजल खानाला बायका होत्या 64 बायका, 63 बायका त्याने मारून टाकल्या. आणि अफजल खान गेला पंढरपूर. पंढरपूरला चंद्रभागेमध्ये अफजल खानाने गाय कापली आणि अफजल खानाचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. आणि हळूहळू अफजल खान गेला तुळजापूर.
अफजल खान तुळजापूरला गेला आणि तुळजापूरला गेल्यानंतर हातामध्ये हातोडा घेतला आणि तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये अफजल खान गेला आणि तुळजा भवानीच्या समोर अफजल खान उभा राहिल्यावर म्हणतो कसा, हे मोते का पुराण, बता तेरी ताकद, बता तेरी आजमत. छत्रपती शिवाजी महाराजांची देवी आई तुळजा भवानीच्या मूर्ती समोर अफजल खान उभा राहिला आणि कृष्णाजीला बोलतोय, कृष्णाजी, यही है मराठों की देवी, यही है हिंदुओं की देवी. हा हुजूर, यही है शिवा का देवी. अफजल खानाने तुळजापूरच्या भवानीवर हातोड्याचे घाव टाकले. तुळजा भवानीची मूर्ती अफजल खानाने फोडली. ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या तुळजापूरच्या भवानीच्या आणि तुळजापूरच्या भवानीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. तेवढ्या तिकडे ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना, जिजामातेला कळाली की अफजल खानाने आपली आई तुळजा भवानी, तुळजापूरची भवानी फोडली. राजांना संताप अनावर झालेला होता. राजांना 2 दिवस झोप लागली नाही आणि एक दिवस ब्रह्ममुहूर्तावर राजांना झोप लागली आणि झोपेमध्ये आई तुळजा भवानी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नात गेली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, राजे, मी तुमच्या वाघनख्यांमध्ये प्रकट आहे आणि मी तो अफजल खान नावाचा 32 दाताचा बोकड शिवाजी हा तुझ्या हातूनच बळी आहे, तुझ्या हातूनच याचं मरण निश्चित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद भेटला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न साऱ्या स्वराज्याला सांगितलं, स्वप्न जिजामातेला सांगितलं. स्वप्न साऱ्या स्वराज्याला कळता सगळे मावळे एकत्र झाले आणि अफजल खानाला मारण्याची तरतूद केली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नामध्ये आई तुळजापूरची भवानी गेलेली होती आणि तुळजापूरच्या भवानीचे प्रसन्न करण्यासाठी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर गोंधळ घालायचं नियोजन केलं आणि सगळ्या स्वराज्यामध्ये, सगळ्या स्वराज्यातले गोंधळी एकत्र आले आणि माझ्या तुळजापूरच्या भवानीचा गोंधळ घातला. आणि तो गोंधळ कसा होता, गातो आम्ही, ऐका तुम्ही. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
आदि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
आदि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागुनी,
महिषासुर मर्दना लागुनी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
भक्ता लागुनी पावती निर्वाणी,
मागे तू पावती निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागिना, जोगवा जोगवा मागिना.
फुलवरा बांधिला तुझम्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला तुझा फुलवरा बांधिला.
ए फुलवरा बांधिला तुझम्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला तुझा फुलवरा बांधिला.
आई जगदंबे पूर्ण जगदंबे जगमुख बोले त्याला तुझा म्यार पिला. आईचा जोगवा.
जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना.
रात्रभर माझ्या आई तुळजा भवानीचा गोंधळ चालला आणि मग राजांनी काय केलं? अफजल खान आता हळूहळू प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन थांबलेला होता. छत्रपती महाराजांनी सगळ्या मावळ्यांना एकत्रित केलं आणि त्या मावळ्यांमध्ये एका मावळ्याची नेमणूक माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्या मावळ्याचं नाव महाला न्हावी समाजाचा. न्हावी समाजाचा जीवा महालाची निवड माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि जीवा महालामध्ये ताकद एवढी होती, किती होती की 20 फुटावरचा माणूस कसा उडवायचा एवढी ताकद माझ्या जीवा महालांमध्ये होती. आणि राजांनी ते जीवा महालाची नेमणूक केली. आणि ज्या वेळेस अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन थांबलेला होता, राजांनी आता त्या दिवशी भेटीचा दिवस ठरला. आणि भेटीचा दिवस ठरल्यानंतर राजांनी अंगावर डोक्यामध्ये जिरेटोप घातला, गळ्यामध्ये कवड्यांची माळ घातली, पखाली कुर्ता असा घातला आणि आई तुळजा भवानीचं दर्शन घेतलं, जिजामातेचं दर्शन घेतलं. अहो साहेब, परत आलो तर तुमचा, नाहीतर माझ्या स्वराज्याचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड उतरायला सुरुवात केली आणि प्रतापगड उतरता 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 राजांच्या मागे धाड धिक्कार असा गडी चालत होता, त्याचं नाव होतं जीवा महाला, हातामध्ये दांडपट्टा होता. हळूहळू राजे प्रतापगड उतरलेत आणि समोर समोर अफजल खान नावाचा 32 दाताचा बोकड बसलेला होता. राजांनी शामियान्यामध्ये पाऊल टाकला आणि अफजल खान नावाचा 32 दाताच्या बोकडाने माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं आणि अफजल खान माझ्या शिवाजी महाराजांकडे बघून म्हणतोय, शिवाजी तुम्हारे पीछे खड़ा है, उन्हें कह दो कि हमें अकेले ही शिवा से मिलना है. छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवा महालाला बाहेर काढून दिलं, सय्यद बंडाला बाहेर काढलं. शामियान्यामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान आणि अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना गोड बोलून जवळ बोलवण्याचा प्रयत्न केला. आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ. त्यावेळेस माझे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपट, माझ्या शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या डोळ्यामध्ये कपट पाहिला, अफजल खानाच्या डोळ्यामध्ये कपट पाहिला आणि माझ्या राजांनी कर्र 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 पाऊल टाकत पुढे टाकण्याचा प्रयत्न केला. अफजल खानाने जवळ घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आलिंगन दिलं आणि अफजल खानाने माझ्या राजांना एका उजव्या हाताच्या बगल्यामध्ये दाबलं आणि नाभी अशी कट्यार अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीवर वार केला.
राजांना कळालं की अफजल खानाने माझ्यावर पाठीवर वार केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघ नखे काढले आणि ते वाघ नखे आई तुळजा भवानीचं नाव घेतलं, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते वाघ नखे अफजल खानाच्या पोटात टाकले. अरे जोपर्यंत अफजल खानाच्या आतड्या गोदड्या बाहेर येत नाही तोपर्यंत माझ्या शिवाजी महाराजांनी अफजल खानाला सोडलं नाही. रक्त बंबाड बाहेर झाला अफजल खान. अफजल खान ओरडू लागला, दगा दगा दगा, अरे बचाओ हमें कोई, अरे इन पहाड़ का चूहा शिवा ने हमें मार डाला, अरे सब मर गए क्या, अरे बचाओ हमें. एवढ्यात त्याचा सय्यद बंडा धावत धावत आला. छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला मारण्यामध्ये पूर्णपणे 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 त्या ठिकाणी त्यांचं लक्ष केंद्रित झालेलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागून सय्यद बंडा म्हणजे अफजल खानाचा बॉडीगार्ड सय्यद बंडा तलवार घेऊन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे थांबला आणि तलवार काढली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानेवर तलवार टाकणार तेवढ्यात माझ्या जीवा महाला धावत धावत आला. अरे दांडपट्टा फिरवला. जो हात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानेवर जात होता त्या सय्यद बंडाचा हात माझ्या जीवा महालाने उडवून टाकला. म्हणून होता जीवा, म्हणून वाचला माझा. म्हणून म्हणतात काय, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान झाला बेगुमान, नाही त्याला शिवाजी राजाच्या कर्मतेची,
शिवाजी राजाच्या कर्मतेची,
नाही त्याला जाणीव शक्तीची,
नाही त्याला जाणीव शक्तीची.
अफजल्या उभा फाडला राम जी जी जी, अफजल्या उभा फाडला राम जी जी
जी, अफजल उभा पडला राम जी जी.
म्हणून छत्रपती शिवरायांबद्दल सगळ्यांनी आदर्श बाळगा. एकदा फक्त जाता जाता भगवान प्रभू रामचंद्र आणि माझ्या संभाजी महाराजांचं नाव घेतो आणि माझ्या शिवाजी महाराजांचं नाव घेतो. गर्व से कहो की हम हिंदू है. छातीला हात लावून सगळ्यांनी सांगायचं की हम हिंदू है. बरं का, सगळ्यांनी जोरात छत्रपती शिवरायांचा जयघोष करायचा आहे. आवाज सगळ्यांच्या कानापर्यंत गेली पाहिजे. मालेगावमध्ये पूर्णपणे आपला आवाज घुमला पाहिजे. बोला, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. हर.